तसेच सातपती साहेबांनी अकलोज मध्ये दहशत आहे गुंडगिरी आहे असं जे वक्तव्य केलेलं आहे तसेच दादा तांबोळी तां केला असा प्रश्न त्यांनी केलाय मला या ठिकाणी एवढंच सांगायचंय कि त्या प्रकर जे प्रकरण दादा तांबोळीचं घडलं होतं त्या प्रकरणावर कोण न्यायालयीन ने, प्रक्रिया झाल्या त्यातून आरोपी न्यायालयात गेले न्यायालयात त्यांचे कामकाज झालेलं आहे परंतु आज केवळ या नगरपालिकेच्या उद्देशानं निवडणुकीच्या निमित्तानं मोहिते पाटलाला बदनाम करण्यासाठी अशा प्रकारचे खोटे आरोप हे सातपते येतात माझं एकच आव्हान आहे सातपते साहेबांना हे आकलूज आहे हे बीड नाही आज जर नाव घेतलं बीडचं तर लोक वाल्मिक कराडला बघतात तुम्हाला राजकारण करायचं तर विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करा असे खोटे आणि बदनामी का आरोप आपण करू नये अशी माझी त्यांना विनंती आहे पण माने पाटील कुटुंब जोडले गेले रोज नम प्रवेश होत आहे त्याबद्दल काय वाटतं नाही माने पाटील कुटुंब हे का गेलं ह्याचाही आपण विचार करा त्यांचं कर्तृत्व काय त्यांनी काय कार्य केलं समाज याचे किती संस्था त्यांनी उभा केल्या जे काही वैभव मिळवलं माने पाटलांनी ते सगळं मोहिते पाटलांमुळेच त्यांना मिळालं होतं जी पद मिळाली होती ती पण मोहिते पाटलांमुळेच मिळाली होती रोज नवीन पक्ष प्रवेश होता। आर रोज, रोज जरी नवीन पक्ष प्रवेश असेल तर आपण पाहतो टीव्हीवर पा, आज चॅनलवर पाहतोय पैशाचे आमिषे दाखवले जातात पैशाचे प्रलोभन दिले जातात आणि काही उमेदवारीवर नाराजी असेल लो ती लोक तिकडे जात आहेत पण ह्याचा अजिबात काहीच फरक पडणार नाही शंभर ना, टक्के ही विजयी मोहिते पाटील विचारांची सत्ता या ठिकाणी राम सात होते हे बीडचे आणि त्यांना या तालुक्यात पाच वर्ष संधी दिली संधी दिल्यानंतर परत ते उभे राहिले आणि पडले या त्यांची मानसिकता बघितली तर ते पडल्यामुळे नैरेश्य नैरेश्यात गेलेले आहेत त्यांचे मानसिक संतुलन बिघडल्याचं दिसत आहे वास्तविक पाहता त्यांनी आरोप जो केला जे सी शंकरराव मोहिते पाटील यांच्यावर की त्यांनी शिक्षण संस्थेची अजित गांधी यांची जागा हडप केली मला एकच सांगायचं आहे आमदारांना आमदार साहेब तुम्ही विधान संसदीय कामकाजात भाग घेतलेल्या का व्यक्तीनं कायद्याचं ज्ञान असलेल्या व्यक्तीनं अशा प्रकारची वक्तव्य करणं हे त्यांना शोभत नाही खरं पाहिलं तर ही जी जमीन आहे ती शिक्षण प्रसारक मंडळ यांना या, या पूर्वी शासकीय ह्याच्यातून मिळालेले हे तसा आदेश त्या काळातल्या कलेक्टर साहेबांनी त्या जमिनीचा ताबा त्यांना दिलेला होता आणि त्यानंतर राजीव गांधी यांनी मेहरबान कोर्टात माळशिरस येथील न्यायालयात कोर्टात दावा दाखल केला होता त्या दाव्यामध्ये त्यांनी मनाई हुकूम मागितला होता तो मनाई हुकूम नामदार उच्च न्यायालयाने सुद्धा नामंजूर केलेला आहे नामदार सुप्रीम कोर्टाने सुद्धा नामंजूर केलेला आहे एवढं होऊन त्या दा दावा हा माळशेरस न्यायालयात चालला आणि ह्या कामकाज चालू असताना दरम्यानच्या काळात अजित गांधी यांनी कोर्ट कमिशनरची मागणी केली आता कोर्ट कमिशनर म्हणजे काय की प्रत्यक्ष ही जागा आहे की नाही हा हे पाहणं फार गरजेचं आहे तसा अर्ज दिल्यानंतर कोर्ट कमिशनरने पाहणी केली त्या पाहणीमध्ये असं आढळून आले की ही जागाच अस्तित्वात नाही त्यानंतर तो रिपोर्ट न्यायालयात गेल्यानंतर पुन्हा त्याने मागणी केली की ह्या जर परत आम्हाला रिपोर्ट मान्य नाही तो परत करावा म्हणून मेरबान कोर्टाने परत कम, कोर्ट कमिशनर नेमला आणि ने जागेची मोजणी केली तेव्हा त्या ते रिपोर्ट मध्ये असं आढळून आले की सदरची जागा ही रस्त्यात गेलेली होती त्याच्यामुळं जर जागाच अस्तित्वात नसेल आणि जर ती जागा अस्तित्वात नसलेल्या जागेचं तुम्ही आज मालकी हक्क सांगत असाल तर आमदार साहेबांना माझं आव्हान आहे स्पष्ट की तुम्ही कायद्याचा अभ्यास करा तुम्ही काम कागदपत्र पहा ज्या कागदपत्राच्या आधारे आज त्या जागेचा निकाल शिक्षण प्रसारक मंडळाच्या बाजूने लागलेला आहे ते पण पाहून मग विचार करून आपण असले खोटे आरोप करावेत मुघल नैराश्यातून मोती पाटील कुटुंबियांना ह्या इलेक्शनद्वारे बदनाम करण्याचा आहे तो, तो आपण बदनाम करू नये अकलोशची जनता त्याला सोडतेड उत्तर देईल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पुरोगामी विचाराचा आहे फुले शाहू आंबेडकर या विचारांना मानणारा पक्ष आहे आणि सर्व समाजाला एकत्रित घेऊन काम कर आ, काम करणारा पक्ष आहे आम आदरणीय शरद पवार साहेब असतील आदरणीय विजयदादा असतील खासदार बाया मोहिते पाटील असतील यांची जर भूमिका पाहिली तर सर्वसामान्यांना गोरगरिबांना आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित घेऊन जाण्याचा विषाचे धोरण आहे तसेच या पक्षाने असंही ठरवलेलं आहे की ज्या नगरपालिका पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील त्या संदर्भात स्थानिक पातळीत ज्या त्या आघाड्या करण्यासंदर्भात किंवा ने जे ही, ही, ते निर्णय घेण्याबाबतचे आदेश दिलेले आहेत त्यामुळे स्थानिकचे नेते मंडळी जे निर्णय घेतील तोच हा पक्षाचा आदेश राहील असं समजण्यात येईल तर अकलोजमध्ये दहशत आहे दबाव आहे गुंडगिरी चालते हेच म्हणणं खरं हास्यास्पद आहे कारण राम सतपती ज्यावेळेस या ठिकाणी आधी इलेक्शनला पाच वर्ष तुमचं तोंड का उघडलं नाही तुम्ही झोपला होता का त्यावेळेस आणि आज तुम्ही पडल्यानंतर ज्यावेळेस मोहती पाटलांनी तुमची साथ सोडली त्यावेळेस तुम्ही असे मोहते पाटलावर गुंडगिरीचे दबावगिरीचे आदेश वापरता आणि आज तुमच्या बरोबर कोण आहे आज राम सतपती असू द्या किंवा तुमचे पालकमंत्री असू द्या कोणी असू द्या त्यांच्या बरोबर असणाऱ्या गाड्याच्या ताप्यात कोणाच्या गाड्या आहेत गुंड लोकांच्या गाड्या आहेत गुन्हेगारी स्वरापातले लोक आज तुमच्या बरोबर आहेत एकतरी मोहिते पाटलाकडे कार्यकर्ता दाखवावा गुंडगिरी स्वरूपातला माझं त्यांना आव्हान आहे कर की मोहिते पाटलांचा कार्यकर्ता दाखवा की ज्यांना गुंडगिरी केली दमदाटी केली दबाव आणलाय मर्डर केलेत फोन केलेत असं एकतरी कार्यकर्ता दाखवा आणि जो जो कार्यकर्ता आहे तो मोहिते पाटलांच्या पक्षातला एखादा पदाधिकारी तरी आहे का हे दाखवावं